जागतिक हिवताप दिनानिमित्त कागल शहरात विविध उपक्रम राबवून नागरिकांमध्ये जनजागृतीचा प्रयत्न करण्यात आला. ग्रामीण रुग्णालय आणि नगर परिषदेच्या संयुक्त नियोजनातून आयोजित कार्यक्रमांमध्ये हिवताप रोखण्यासाठी आवश्यक उपायांवर भर देण्यात आलाय. 25 एप्रिल रोजी कागल शहरात जागतिक हिवताप दिन विविध जनजागृती उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामीण रुग्णालयात कागल आणि नगर परिषद कागल यांच्या संयुक्त विद्यमानं नागरिकांमध्ये हिवतापाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी विशेष उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या दिनानिमित्त ग्रामीण रुग्णालयात झालेल्या कार्यक्रमात वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी उपस्थित नागरिकांना हिवतापाच्या कारणांबद्दल, लक्षणांबद्दल आणि प्रतिबंधात्मक उपाययोजनांबद्दल सविस्तर माहिती दिली. यानंतर नगर परिषद कागलमध्ये आयोजित चर्चासत्रात हिवतापाच्या नियंत्रणासाठी आवश्यक उपाययोजनांवर सखोल चर्चा करण्यात आली. कागल परिसरातील YD Mane campus इथल्या नर्सिंग कॉलेजमध्ये प्रशिक्षणार्थी परिचारिकांसाठी विशेष मार्गदर्शन सत्राचं आयोजन करण्यात आलं. या सत्रात त्यांना हिवतापावर मात करण्यासाठी आवश्यक ज्ञान आणि प्रशिक्षण देण्यात आलं. या सर्व उपक्रमांना ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर टोनपे, डॉक्टर सुलभा पाटील, सहाय्यक अधीक्षक राम सातवेकर, आरोग्य निरीक्षक RP Dangat, आरोग्य सेवक प्रकाश पवार, प्रतीक पाटील आणि सचिन देशमुख यांनी परिश्रमपूर्वक दिशा दिली. त्यांच्या प्रयत्नांमुळे कागल शहरात हिवतापाविषयी जनजागृतीला मोठं यश मिळाले.